नमस्कार, आज आपण बऱ्याच त्यांच्या अडचणी असतात ना त्यावर बघणार आहोत. एका त्यांची कमेंट होती, कटोरी चपटी का येते,छोटी किंवा मोठी का होते किंवा गोलाकार येत नाही. त्यासाठी आपल्या कटोरी कटिंगमध्ये काय काय छोटे छोटे बदल केले गेले पाहिजे ते आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला बारकावे व्यवस्थित समजणार आहे. त्यासाठी आज आपण इथे 30 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवणार आहोत. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. मागचा भाग पुढचा भाग आपण सोबत कटिंग करणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण पॅटर्न जरी वेगळं वेगळं काढलं तरी आपल्या कटिंगमध्ये बदल होतो. त्यामुळे शक्यतो मागचा भाग पुढचा भाग सोबतच कटिंग करा, म्हणजे पॅटर्न तुमचं परफेक्ट तयार होणार आहे. आता सुरुवातीला इकडनं 1.5 इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे आणि मग बाकीचं पॅटर्न टाकायचं आहे. सोडलेलं जे अंतर असणार आहे ते फक्त कटोरीसाठी, मागच्या भागासाठी नाही, म्हणजे मागच्या भागातून आपण ते कटिंग काढून टाकणार आहोत. हे जे 1.5 इंच वाढवलेलं आहे ते तुमच्या सगळ्या अडचणी आज आपण इथे सोडवणार आहोत. पूर्ण पॅटर्न बनवत असताना काय बदल करायचे छोटे मोठे, तुम्हाला जर अडचण येत असेल तर ते बदल करा, ब्लाऊज तुमचं परफेक्ट तयार होईल. ब्लाऊजची उंची घेऊया. ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 14 इंच. जर तुमची 14 उंची असेल तर 1 इंच ॲड करा 15 इंच. कितीही तुमचं मापाचे जे पॅटर्न आहे, उंची आहे, त्यानुसार इथे माप तुम्ही बदलू शकता उंचीमध्ये. फक्त 1 इंच, 1.5 इंच, 2 इंच जे मी वाढवायला सांगितलेलं आहे ते अंतर तेवढंच टाका, त्याच्यामध्ये बदल करू नका. बाकी उंचीच्या मापात बदल होऊ शकतो, म्हणजे तुमची 13च्या ऐवजी 14 असू शकते, 15 उंची असू शकते, तर ती उंची टाका. फक्त शिलाई मार्जिन 1 वाढवायला लावला ना तर 1च इंच वाढवा, कारण अर्धा इंच वरती शोल्डरकडे जोडण्यासाठी लागणार आहे आणि अर्धा इंच खाली कमरपट्टीकडे जोडण्यासाठी आपल्याला कपडा लागणार आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 4.75 इंचाचं. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया आणि मुंडा घ्यायचा आहे 5 इंचाचा. त्यानंतर आपल्याला इथे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन, 7.5 इंच छातीचा चौथा भाग येतो, 2 इंच शिलाई मार्जिन यात ॲड केलं, हे अंतर पट्टीने जोडून घेतलं. कमर घेराचं अंतर टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी देखील चालणार आहे. हे अंतर जोडून घेतलं. त्यानंतर आपल्याला द्यायचे मुंड्यांचे आकार. 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार दिला, इथे 1.5 इंचाचं पॉईंट करायचा आणि हा पॉईंट मॅच करत इथे हात येऊ द्या आणि हाच हात वरती शोल्डरकडे जाऊ द्या. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी इकडे 1 इंचावर मार्किंग करा, इकडे 1 इंचावर मार्किंग करा. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे.
हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपल्याला घ्यायचे गळाखोलीचं अंतर. आता गळाखोलीच्या अंतरात तुम्ही छोटा मोठा बदल हा करू शकता. आता जर तुम्हाला शोल्डरची पट्टी मोठी हवी असेल तर हे गळाखोलीचं अंतर कमी घ्या. मी इथे 2 इंच गळाखोलीचं अंतर घेतलेलं आहे. गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, 5.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ॲड केलं 6 इंच. हा बॉक्स बनवून घेऊया. इथे गळ्याला आकार दिला. आता ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, कटोरी आणि साईड पीस मागचा भाग एवढं निघतं. इकडे 2 इंचावर मार्किंग केलं, इकडे 2 इंचावर मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेणार आहोत. जास्त प्रमाणात महिला कटोरी ब्लाऊजच घालतात, त्यामुळे तुमचं कटोरी ब्लाऊज परफेक्ट येण्यासाठी जे छोटे छोटे तुमच्या अडचणी येतात त्या आपण आज इथे सोडवणार आहोत. इथे वरती 2 इंचावर मार्किंग केलं, गळ्यापासून तिरकस हे जोडून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला ह्या पॉईंट पासून घ्यायचा आहे कटोरी राऊंड. आता प्रत्येक छातीच्या मापानुसार हा कटोरी राऊंड बदलत असतो. आता इथे आपण घेणार आहोत कटोरी राऊंड 7 इंच, म्हणजे तिरपा टेप धरायचा आणि कटोरी राऊंड व्यवस्थित टाकायचा. आता तुम्ही हे माप जर व्यवस्थित टाकलं नाही तर तुमची कटोरी चपटी येईल, त्यामुळे हे माप व्यवस्थित टाका म्हणजे तुमचा कटोरीचा आकार व्यवस्थित येणार आहे आणि कटोरी अंगामध्ये तुमची परफेक्ट बसणार आहे. मग ज्या ठिकाणी आपण हे 7 इंच अंतर घेतलं त्याचा मध्य करणार आहोत. हे माप तुमचे प्रॉपर येत नाही, त्यामुळे तुमचं कटोरीचं माप बिघडतं. मग तुमची कटोरी चपटी येते, छोटी येते, मोठी येते आणि गोलाकार का येत नाही, आपण जो हा गोल आकार देतो तो प्रॉपर तुमचा दिला जात नाही, त्यामुळे कटोरी तुमची गोलाकार येत नाही. त्यासाठी काय करायचं, या मुंढ्यातून आपल्याला 1.5 इंचावर इकडे तिरकस मार्किंग करायचं आणि गोलाकार देत असताना आपला हात साईड पीस कडनं वळवायचा. जर तुम्ही असं सरळ हात घेतला तर तुमचा लंबुळका कटोरा तयार होतो, अंगात बसताना तो चपटा बसतो. म्हणजे तुमचा हा आकार तुम्ही कसा देताय यावर तुमची कटोरी अंगात चपटी बसते, हे त्याच्यामुळे होतं. त्यामुळे कटोरा गोलाकार येण्यासाठी चपटा बसू नये यासाठी आपला हात बघा, मी कसं साईड पीस कडनं हात वळवत माझ्या ह्या पॉइंटला हाताला आणि गळ्याकडे इकडे तिरकस जोडला. इथे कुठलंही माप टाकू नका, ह्या पॉइंटपर्यंत हात गोलाकार आणा आणि इथून तुमचा हात गळ्याकडे जिथे टेकला जाईल तिथे जोडा, प्रॉपर तुमचा गळा बसणार आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला पायपिंग करायची आहे त्यावेळेस एक फिनिशिंगचा गोलाकार व्यवस्थित द्या, त्यानंतरच पायपिंग लावा, डायरेक्ट लगेच पायपिंग जोडू नका. आकार दिला नसेल आणि तुम्ही डायरेक्ट जोडली तरी सुद्धा तुमची कटोरी बिघडू शकते, ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही. त्यामुळे ब्लाऊज शिवताना ही गोष्ट काटेकोर लक्षात ठेवा. पायपिंगच्या आधी आपल्याला एक फिनिशिंगचा आकार द्यायचा आहे आणि मग कटिंग जोडायचं आहे. त्यानंतर ह्या टक्सचं शिवण पण फार महत्त्वाचं आहे. आडवा टक्स आपल्याला 1.5 इंचच करायचा आहे आणि उभ्या टक्सचं शिवण ब्लाऊजच्या उंचीनुसार 2.5, 2.75, 3 ह्या मापांमध्ये करायचं. म्हणजे ब्लाऊजची उंची कमी आहे, टक्सची उंची 2.5 इंच घ्या, मीडियम आहे 2.75 घ्या आणि जास्तीत जास्त टक्सची उंची 3 इंच घ्या. 3 इंचापेक्षा टक्सची उंची जास्त घेण्याची काहीच गरज नाहीये. टक्सची उंची वाढली तरी कटोरा चपटा बसतो, टोकं आल्यासारखं होतं, शोल्डर उतरतं. त्यामुळे तुमच्या ह्या टक्सची उंची पण परफेक्ट येणं फार महत्त्वाचं आहे. आता आपण याचं कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. बऱ्याच ताईंना नोटिफिकेशन जात नाही कारण त्यांनी बेल आयकॉनला क्लिक केलेलं नसतं. म्हणजे आपले रोज व्हिडिओ यूट्यूबला जे अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुमच्याकडे येण्यासाठी तुम्हाला ते चॅनलला सबस्क्राईब करणं फार गरजेचं आहे. आणि तसंच आपली डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पण दिलेली आहे, तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. म्हणजे रोजच्या रोज जे व्हिडिओ टाकले जातात, जे नवीन नवीन अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपला पण तुम्ही जॉईन व्हायला विसरू नका. आता थोड्या वेळाकरता हा पुढचा भाग बाजूला काढून ठेवूया आणि मागच्या भागातून हा जो 1.5 इंच अंतर आपण वाढवलेलं होतं हे आपल्याला इथे नकोय, हे आपण इथे कटिंग करून टाकूया. पट्टीने हे अंतर टेपने मोजून आखून घ्यायचे. तसंच आपली 100 डेज सिरीज चालू आहे. तुमच्या ज्या ज्या कमेंट येतात त्यावरच आपण तिथे अडचणी सोडवतो आहोत. 30 सेकंदात शॉर्ट स्वरूपात आहे, त्यामुळे तुमच्या अडचणी कमेंट भरपूर करा, मग त्यानुसार आपण नवीन व्हिडिओ नक्की बनवूया. आता हे जे वाढवलेलं आहे हे कापून टाकूया. जे वाढवलेलं अंतर असतं ते फक्त पुढच्या भागासाठी असतं, मागच्या भागासाठी नाही, त्यामुळे ते कापायला विसरू नका. त्यानंतर इथे आपण जे गळाखोलीचं अंतर टाकलेलं होतं ते अंतर टाकून घ्यायचं. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या. 9 इंचाचा गळा आहे, 9.5 इंचाचं मार्किंग केलं आणि वरच्या बाजूचं अंतर वाढवू नका, खालच्या बाजूचं अंतर वाटल्यास तुम्ही वाढवा. इथे सरळ पट्टीने करा म्हणजे तुमचा गळ्याचा आकार फिनिशिंगमध्ये अगदी तयार होईल. फक्त इथे कोपऱ्यात आकार द्या, पूर्ण वरतीपर्यंत हात नेण्याची गरज नाही. ह्या पट्टीमुळे आपला हे जे आकार आहे ते अगदी छान तयार होतात. आणि ह्या टक्सचं शिवण कसं करायचं, आडवा टक्स आपल्याला 3.5 इंचाचं घेऊया आणि उभ्या टक्सचं शिवण आपल्याला गळ्यापेक्षा 0.75 इंचाने कमी घ्यायचं आहे. 4 इंच उभं शिवण करूया आणि पूर्ण टक्सचं शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. टक्स शिवायचा कसा त्याचा पण व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे. तुमचं कटिंग परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट, त्यामुळे पेपर पॅटर्न परफेक्ट बनवा. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंड्याचा आकार कापायला विसरू नका. गळ्याचा आकार कापून घेऊया.
यात योगपट्टी निघत नाही, साईड पीस आणि कटोरी निघतं. कटोरी कटिंगचे वेगवेगळ्या पद्धती आहे. सगळ्या प्रकारच्या कटोरीच्या कटिंगचे मी व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केलेले आहेत. त्यानुसार तुम्ही चौकोनी कटोरी, टू पीस कटोरी सगळे प्रकार तिथे बघू शकता आणि तुमच्या सगळ्या छातीच्या मापाचे पण व्हिडिओ अपलोड आहेत. त्यानुसार तुमच्या मापाचं तुम्ही ब्लाऊज शिवून बघा. अडचण आली तर कमेंट करा. हे झालं आपली कटोरी आणि साईड पीस तयार. आणि योगपट्टीचं कटिंग करताना इकडे 4 इंच, इकडे 3 इंच अशी 4 आणि 3 इंचाची योगपट्टी काढून तुम्ही ह्या ब्लाऊजला लावा. आणि हे झालं आपल्या मागच्या भागाचं पॅटर्न तयार. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.